हा, सायरन जे वाजत होतं सकाळी सातला साडेआठला वगैरे, नाही ते ह्याच्यातूनच वाजत होतं ना ह्या भोंग्यात.
हा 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 ती बंद झालं. हा
आजच्या पिढीला काय बघायला मिळावं आता सगळं, आजच्या लोकांना काय बघायला मिळावं म्हणलं.
हा. हम्म.
अठराशे अठ्ठ्याण्णवचं बांधकाम आहे
हम्म.
हो. आता ते दर्शनासाठी एक दिवस खुलं केलंय तेवढं. Hey guys, welcome to my YouTube channel. तर आज आपण पाहणार आहोत श्री हनुमान जन्मोत्सवाबद्दल एक हनुमानांचं अठराशे अठ्ठ्याण्णवमधलं मंदिर. तर हे मंदिर फक्त वर्षातून एकदाच खुलं होतं आणि हे वर्षभरातून कधीही याचं दर्शन मिळत नाही. आज आपल्याला एक वर्षातनं हे खुलं झाल्यामुळं आज आपण या मंदिराचं दर्शन घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला.
प्रसाद दादा पुढे आहेत, थांबा दोन मिनिट. इथं काय नाही दादा, नारळ बाहेर सोडा. चल का पुढं, चल बाळा, चल चल. जसं हा दिला आम्ही इथं आल्या ठेवतच नाही काय आता बघितलं नाही नाही दिलं कारण
वर्षात नाही एकदाच उघडत नाही, परत वर्षभर नाही उघडत.
हो नाही पण तुम्ही वर्षभर तुम्हाला सोडवेल, पण तुम्ही वर्षभर हे करून ठेवलं काय करायचं? तुम्हाला सोडलो माझं ही माझं सगळं, मग मला उद्या कामावर ठेवायचं नाही.
मग हा मग बाहेर आलो. हम्म.
जा.
हो सर, प्रसाद ते घ्या.
हा बर बर. हे मिलचे विहिरी आहेत, किती वर्षापासून हे असेच आहेत. याला आता सध्या मिल बंद पडल्यामुळं साफसफाई पण नाही, काय नाही, सगळं घाण झालंय सगळं आता.
एकोणतीस सहाशे एकोणतीस.
हो, आता ते दर्शनासाठी एक दिवस खुलं केलंय, तेवढं तर बघायला मिळतंय लोकांना. इंग्रजकालीन आहे पूर्ण. आता हे याला डेव्हलप केलं तर अजून सुंदर दिसेल हे सगळं.
कुठं ब- बाहेर जायची लोक सिद्धेश्वर विद्धेश्वर इकडे यायची सगळे.
हम्म टुरिस्ट पॉईंट करायला पाहिजे याला खुलं करून सगळं.
कुठं कागद याचं उडून गेला का? सगळं आहे, धोंडे आहे, ते सगळं आहे.
कोण तरी एक जण.
इथंच खाऊन मोकळं करा की.
मर्जी आहे त्याची, कोण घरात खाते, कोण घरात नेणार ते
काय आहे खरं.
जे तिची मर्जी आहे.
हे लावून मनात तोर.
आमची पोरं आतापर्यंत मिलमध्ये झाले आहेत ना, शिक्षणात पैसे कशाला खर्च, सगळं फ्री आपलं कठीण व्हायचं होतं.
मला आवडतं. अजून एक आहे.
बस असं असतं म्हणजे
हे बघू डिजिटल ते तुझ्या ठेवून टाकू असं.
हा, जमलं तरी आणायचं.
हा मग झालं तर बघ मग आज. हा बरं चालतं चालतं, लावा मग फोन काय लागलं तर. पाण्याची विहीर आहे, मिल चालू असताना विहीर होती, आता यात पाणी आटलं पूर्ण. हे वर्षभरातून फक्त एकदाच खुलं होणार हे दर्शन तुम्हाला. तर पिण्याची टाकी वगैरे आहे त्यावेळची, हे जे मिल बंद पडायच्या आधी जे इथं कामगार लोक काम करत होते त्यांच्यासाठी इथं पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली आहे. बहुतेक इथं बसण्या उठण्याला किंवा जेवणाची वगैरे व्यवस्था असेल इथे.
जबरदस्त सीन आहे. हे सीन कोणाला बघायला मिळणारच नाही. हे फक्त वर्षातून एकदाच हे खुलं असतं हनुमान जयंती दिवशी. जर तुम्ही कधी सोलापुरात आलात किंवा जर सोलापूरचे लोकल लोक असताल तर आवर्जून हे मिल बघण्यासाठी यावी. त्यानिमित्तानं आपलं हनुमानांचं दर्शनही होईल आणि आपल्याला हे बघायलाही मिळेल. हे फक्त हनुमान जयंती दिवशीच हे उघडलं जातं, सॉरी हनुमान जन्मोत्सव दिवशी. मिल बंद पडल्यानंतर सगळं जशाच तसंच राहिलेलं आहे इथं, फक्त आतले मशिनरी तेवढे नाही आहेत तिथं, बाकी सगळं कंस्ट्रक्शन जसं आहे तसं. म्हणजे इथं बघा साधारणतः हे मिल अठराशे अठ्ठ्याण्णवची मिल आहे आणि सर्व इंग्रजकालीन बांधकाम आहे. हे कोणालाही बघायला मिळणार नाही शक्यतो आता आजच्या पिढीला तरी.
हं.
हां, सायरन जे वाजत होतं सकाळी सातला साडेआठला वगैरे, नाही ते ह्याच्यातूनच वाजत होतं ना, ह्या भोंग्यातूनच.
हां? हां, हां. हां, हां, ती बंद झालं. हां, ह्याच हां, हां, ह्याच झालं.
मग खाली रस्ता वगैरे काय नाही याला जायला
हा नाही केलं ही कोळसा घराला ह्या दिसते.
कुठं खाली?
हां.
मग तुम्ही पण बघितलं नाही कधी?
नाही.
मग तुम्ही तर गार्ड म्हणून आहे ना, मग खाली तुम्हाला बघायला मिळालंच नाही अजून काय?
हां. नाही, आता मला येऊन दीड महिना झाले.
होय, आत्ता आलात अलीकडे.
हां.
आजच्या पिढीला हे काय बघायला मिळावं आता सगळं, आजच्या लोकांना काय बघायला मिळावं म्हणलं.
हां? हं.
हे अठराशे अठ्ठ्याण्णवचं बांधकाम आहे.
हं. सगळे लोक तेच बघते, ते आले की तेच बघते.
The nurse. हे बघा ह्याच्यावरती इसवी सन लिहिलं आहे, ज्ञानगिरजी नरसिंगगिरजी मल्लप्पा वारदानी कंपनी. अठराशे अठ्ठ्याण्णवचं बांधकाम आहे पूर्ण. हे मिल अठराशे अठ्ठ्याण्णवमध्ये उभी झाली होती, त्याचा इसवी सन इथे लावला आहे. आणि बाजूला हे जे आहे मोठं उंच चिमणी आहे.
तर आज कसं आहे, हनुमान जन्मोत्सव असल्यामुळे एवढाच रस्ता खुला ठेवला आहे, बाकी पाठीमागं जाण्यास बंदी आहे. गार्ड लोक असल्यामुळे ते पाठीमागं जाऊ देत नाहीत आपल्याला. त्यामुळे जेवढं तुम्हाला समोरून दिसतं तेवढं दाखवण्याचा प्रयत्न केला. आवर्जून जर तुम्ही कधी सोलापूरला आलात किंवा सोलापूरचे लोक लोक असाल तर हनुमान जन्मोत्सव दिवशी तुम्ही इथे येणे आणि हे पूर्ण बघून जाणे, परत हे तुम्हाला बघायलाही मिळणार नाही. अठराशे अठ्ठ्याण्णवचं बांधकाम आहे, पूर्ण इंग्रजकालीन बांधकाम आहे. हे पूर्ण मिलच्या कामगारांसाठी कॅन्टीन आहे, तर ही कॅन्टीन ही बंद पडली. असा बांधकाम आता होणं शक्य नाही आहे, त्यामुळे हे बांधकाम जपून ठेवणं गरजेचं आहे खूप, असं मला तरी वाटतं. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा. असं स्ट्रक्चर आता कधीही होणार नाही. पूर्ण स्ट्रक्चर हे इंग्रजकालीनच आहे, कुठलंही आता लोकल यात गोष्टीच नाही आहेत कुठल्या. व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो कमेंट करून नक्की कळवा. आणि जर आपण इथे आला नसाल तर आज हनुमान जन्म जन्मोत्सव असल्यामुळे आज हे मिलचं गेट उघडं ठेवलेलं असतं भक्तांसाठी, तर येऊन आपण दर्शन घेऊन जावा. चला तर भेटू.